प्रकाश कांबळे दादा व केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज कन्याशाळा आणि केंद्रशाळा या दोन्ही शाळेच्या विद्यार्थ्यांना वह्या आणि पेन वाटप या ठिकाणी कार्यक्रम छोटासा संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आजचे प्रमुख पाहुणे सन्माननीय सचिन कांबळे साहेब, सरपंच ग्रामपंचायत वाठार, माननीय अविनाश आंबपकर, अध्यक्ष आर पी I Hatkanangale तालुका, माननीय श्री सुहास पाटील, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन सन्माननीय श्री गणेश पतसंस्था, माननीय इंजिनियर अमोल पाटील साहेब, माजी केंद्र प्रमुख सन्माननीय सीत साहेब, पत्रकार सन्माननीय किशोर जासूद साहेब, पत्रकार राहुल देंडे साहेब, बंडखोर पक्षाचे नेते आलेश नांगरे साहेब, शालेय समिती अध्यक्ष सन्माननीय शशिकांत भोसले साहेब, मान माजी उपाध्यक्ष तंटामुक्त ग्राम वाठार माननीय श्री सर्जेराव भोसले साहेब, संदीप पाटील अध्यक्ष तंटामुक्त समिती, सन्माननीय नारायण कुंभार साहेब माजी सरपंच, सन्माननीय रामभाऊ कुंभार साहेब, आज माननीय श्री शंकर सुतार साहेब, आपण सर्वजण आजच्या या छोट्याशा वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या माननीय दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वजणच उपस्थित राहिला, त्याबद्दल शाळेच्या वतीनं पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपल्या गावचे युवा नेते पत्रकार सन्माननीय प्रकाश कांबळे साहेब यांचं दातृत्व म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये खूप शिकावं. आपली परिस्थिती नसताना सुद्धा आज ते या परिस्थिती म्हणजे चांगल्या पदावर पोहोचलेले आहेत. लहानपणापासून त्यांनी फार काबाड कष्ट करून शिक्षण घेतलेलं आहे आणि आज ते युवा नेते आहेत. एक पत्रकार म्हणून समाजामध्ये त्यांचं नाव लौकिक आहे. असे आज आपल्याला लाभलेले आणि त्यांचा वाढदिवस नुकताच झालेला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतून त्यांनी आज दोन्ही शाळांना या ठिकाणी वह्या आणि पेन वाटप करण्याचं नियोजित केलेलं आहे. मी सन्माननीय दादांना विनंती करतो. यानंतर आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय शशिकांत भोसले साहेब आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहेत.
आज प्रकाशदादा यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच रामदास आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेमध्ये केंद्र शाळा व कन्या शाळा यांनी वह्या व पेन वाटपाचा कार्यक्रम आज दादांनी या ठिकाणी घेतलेला आहे. तर दादांचे एक सांगण्यासारखं एक वैशिष्ट्य आहे. आम्ही ज्या ज्या वेळेला शाळेमध्ये कार्यक्रम असेल, बाबा दादा तुम्ही शाळेत या, शाळेची ही बातमी लावायची म्हणा, म्हणजे कुठल्याही पद्धतीने आम्हाला त्यांनी दोन्ही शाळांना त्यांनी सहकार्य केलेलं आहे. परवा त्यांचा वाढदिवस झाला, आम्ही वाढदिवसाला पण आम्ही गेलतो तिथं, बरेच मान्यवर दादांनी गोळा केलं. तर दादांचं सगळं शिक्षण पहिलीपासून ते सातवी पातूर इथं केंद्रीय शाळेमध्ये दादांचं शिक्षण झालेलं आहे. आणि शाळेविषयी दादांची केंद्रीय शाळा असू दे किंवा कन्या शाळा असू दे, गावातलं कुठलेही समाजकार्य असू दे, दादांनी खरोखर चांगलं काम केलेलं आहे. त्यासाठी दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आणि आर पी आयचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय नामदार रामदास आठवले साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि माझा अठरा वर्ष झालेल्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी वह्या वाटप आणि विद्यार्थ्यांना पेन वाटपाच्या कार्यक्रमानिमित्त जमलेल्या आमच्या गावातील सर्वच नेते, सरपंच सचिन कांबळे, त्याचबरोबर आलेल्या सर्वच नेत्यांचं या ठिकाणी सरांनी नाव घेतलेलं आहे. वेळेअभावी नाव कुणाचं घेत नाही. विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षण घेत असताना शिकावं, संघटित व्हावं आणि संघर्ष करावा या दृढ हेतून आणि आम्ही कोणत्या परिस्थितीत शिक्षण घेतलं आणि या शाळेमध्ये शिकन शिकत असताना काय अनुभवलं हे बोलून दाखवायला आता पेक्षा विद्यार्थ्यांनी दिलेल्या वह्या असतील, पेन असतील, इथून पुढे शाळेला काय मदत असेल तर प्रकाश कांबळे फाउंडेशन आणि नामदार रामदास आठवले फाउंडेशन यांच्या वतीनं सर्वत्र मदत करण्याची मी ग्वाही देतो आणि थांबतो.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.